म्हटलं की लक्षात घ्यायचं. ती म्हटली पण म्हणजे काय डॉक्टर साहेब? काही नाही म्हटले, त्याला फक्त उजवा डोळा नाही. हा बिचारी लगेच चेहरा पडला, लगेच रडायला लागली. माय देवा देऊन दिला, मग आता त्याला डोळा सुद्धा तू दिला नाही रे, काय करू मी, गरीब आहे रे मी, परिस्थिती माझी नाजूक आहे रे देवा, आता काय करू. हा एक दिवस झालं, 2 दिवस झाले, 4 दिवस झाले, 5 दिवस झाले, 6 दिवस झाले, काही केलं दम निघाना, तळमळ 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 तळमळ, झोप येणार, हे अंगावची ते अंगाव, ते अंगावची ते अंगाव, अन्न जायना, पाणी जायना, काही जायना. शेवटी डॉक्टरांकडे गेले आणि त्यांच्या पुढे हात जोडले, डॉक्टर साहेब जेवढा पैसा लागायचा तेवढा लागू द्या, माझ्या असणाऱ्या सासरीने 2 एकर जमीन माझ्या नावावर केलेली आहे, मग ती जमीन विकेन आणि माझ्या मुलाला त्या ठिकाणी ज्या पाहिजे तेवढा खर्च करेल, परंतु त्याला डोळा बसवेल, तुम्ही प्रयत्न करा, डोळा बसवेल. डॉक्टर साहेब म्हटले काही नाही, म्हटले तर डोळा दुसरा कोणाचा बसू शकत नाही, डोळा तुमचाच त्याला बसावं लागेल. सांगितलं डॉक्टर साहेब काहीच हरकत नाही, माझाच डोळा बसायचा आहे. हा ठीक आहे. डॉक्टरांनी असं ऑपरेशन केलं, डोळा काढला, डोळा काढून मुलाचं ऑपरेशन केलं, मुलाला डोळा तो बसवला. बसवल्याच्या नंतर त्या ठिकाणी हळूहळू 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 मुलगा मोठा झाला. मोठा झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी शाळेमध्ये टाकला, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी चांगल्या टक्क्याने चांगल्या मार्काने पास झाला. पास झाल्याच्या नंतर सगळ्या गावातल्या गरीब लोकांना त्याचं अभिनंदन स्वागत वगैरे केलं, त्याच्या गरीब आईचं सुद्धा स्वागत केलं. म्हटले ठकूबाई तुम्ही असं कष्टानं त्या ठिकाणी खरोखर कमवलं आणि लोकांच्या बांधाला जाता, खुरपायला जाता, पण लेकरू घडवलं हो, तुम्ही शिकवलं हो परिस्थितीमधून, आणि मुलाने सुद्धा चांगला अभ्यास केला हो, तुमचं नाव कमवलं हो. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, नवरा गेला जाऊन द्या, पण तुमच्या जीवनाला आधार झाला, तुमचा मुलगा हुशार निघाला. बाईची छाती फुगली, तिला आनंद वाटला. हो माई म्हटली, एवढं कष्ट केलेलं चीज झालं, माझ्या बाळ्यानं माझं नाव कमवलं. तिला फार आनंद झाला, फार आनंद झाला, फार आनंद झाला. हा मग ठीक आहे. त्या ठिकाणी महाराज एवढंच नाही तर ही बातमी सरपंच साहेबाला सुद्धा कळाली. त्यांनी विचार केला, अरे सगळं गाव वा वा करत आहे, मतदान जवळ आलेलं आहे, आपण सुद्धा काहीतरी केलं पाहिजे. हा मग गरीब बाईसाठी आपण हे काय केलं पाहिजे. हा तेवढी जाहिरात होईल म्हटले, काय काळजी नाही, पेपरबाजी वगैरे वगैरे, पेपरबाजी करायची सुद्धा गरज नाही, फक्त एका बाईला सांगायचं तुला म्हणून सांगते, तू दुसरीला सांगू. हा ती म्हणती माईसाहेबांनी असं सांगितले, तुला म्हणून सांगते, तू तिसरीला सांगू. चौथी म्हणती, तिसरी म्हणती नाही तू माझ्या जीवाची आहे, तू माझी मैत्रीण आहे, तुला म्हणून सांगते, चौथीला सांगू. हा महाराज बिना पेपरची बिना टीव्हीला जाहिरात देण्याच्या ऐवजी सगळ्या गावामध्ये ऑटोमॅटिक जाहिरात होती. त्या ठिकाणी सरपंच साहेबापर्यंत ती बातमी गेली. गेल्याच्या नंतर सरपंच साहेब म्हटले ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. त्या ठिकाणी आले, म्हटले ठकू मावशी तुमच्या मुलानं चांगलंच नाव कमवलं, अभिनंदन अभिनंदन. हा आता येईन ह्या सोमवारी म्हटले, त्याचा आपण शाळेमध्ये काय करू, सत्कार ठेवू म्हटले. हा म्हणजे दुसरी मुलं जरा चांगले टचून अभ्यास करतील वगैरे वगैरे अशा पद्धतीने ठरलं. ठरल्याच्या नंतर हा मग त्या ठिकाणी संध्याकाळी तो घरी आला. घरी आल्याच्या नंतर ती म्हटली बाळ्या अरे सरपंच आले होते, ते म्हटले तुझा सत्कार ठेवायचा आहे. तो म्हटला हो आई, हा उद्या सकाळी मग माय चांगला सत्कार होईल रे बाबा, मी सुद्धा येईन रे बाबा तुझा सत्कार बघायला. तो म्हटला अगं आई तू यायचं नाही बरं का, काय म्हटलं? ती म्हटली मुडदिया, कारण नाही यायचं मी तुझ्यासाठी किती कष्ट केलं र. तो म्हटला अगं आई केलं तू कष्ट मान्य आहे मला, पण तुला माहिती आहे का परवा मी शाळेमध्ये गेलो, सगळे पोरं मला म्हणले डुचकीचा पोरगा, डुचकीचा पोरगा, आंधळीचा पोरगा, आंधळीचा पोरगा. कसं वाटतं का आई म्हणलं? हा मग तू येऊच नको ना, आणि तू जर तिथं आली ना की लगेच म्हणते डुचकी आली, आंधळी आली, डुचकी आली, आंधळी आली. पोरं लय विचित्र. हा आता पोरं काही साधे विचित्र आहेत काय? हा तिकडे कन्नडला आम्ही कीर्तनाला गेलो, एक लहानशी मुलगी होती, तिने विचारलं, म्हटली माईसाहेब मी एका पायावर कधी उभं राहते? 1.5 वर्षाची होती. मी म्हणलं मला काय माहिती छोटे. ती म्हटली नाही नाही तुम्हाला माहिती नाही, मग का त्याला कीर्तन करतात? म्हणलं कळते बाई आता आता. हां हा ती म्हटली तुम्हाला माहिती नाही. म्हटलं तू सांग. ती म्हटली चड्डी घालताना. हा हे पोरगं म्हणलं माईसाहेब तुम्हाला रामायण येतं का? म्हणलं येतं बाबा, ठेवायची कथा तुला, रामायण करते, भागवत करते, शिवलीलामृत कथा करते, शिवपुराण करते, ठेवायची असले सांग. तो म्हटलं नाही नाही रामायण करतात म्हटलं मग रावणाला किती तोंड होते? म्हटलं 10. तो म्हणला झोपताना मग एका अंगावर तो कसं झोपत होता तुम्हाला माहिती का? म्हणलं माहिती आहे मला. हा कसं झोपत होता? म्हणलं तो खड्डा घेत होता गोल गुडघे का मुंडके त्यात घालीत होता आणि मग गुरत होता. विढाला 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 विढाला. फुटले तर फुटून द्या, मी देईन एक दोन. विढाला विढाला विढाला. हा हा ते मुलगा फार विचित्र होतं. ते म्हटलं अगं आई नको येऊ बरं का तो. हा ती म्हटली ठीक आहे. ती म्हटली येते की बाबा नाही. ती म्हटली.